नमस्कार, सुप्रभात. आम्ही सध्या माथनी गेटमधून एक दोन ते तीन मिनटापूर्वी जंगल सफारीसाठी सुरुवात केलेली आहे आणि या बाजूला जे सगळं जंगल दिसतंय ते पूर्णपणे पानझडी किंवा पानगळीचं जंगल आहे, ज्याला आपण डेसिडियस फॉरेस्ट म्हणतो. आणि आमच्यासोबत आहेत गाईड. गाईड, तुमचं नाव काय?
प्रवीण प्रवीण सुधाकर सुरपा.
प्रवीण प्रवीण आहेत आणि आमच्यासोबत आहेत ड्रायव्हर. तुमचं नाव?
प्रकाश.
प्रकाश. तर आम्हाला आज दोन्हीही प्र नावानं सुरुवात होणारी दोन मित्रमंडळी भेटलेले आहेत, गाईड आणि ड्रायव्हर. आणि अशा पद्धतीनं आम्ही सकाळच्या सफारीला सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी आहे जयश्री राजपूत, मी स्वतः आणि माझ्या पाठीमाग आहे राजाराम गायकवाड. आणि अशा प्रकारचं जंगल आहे. काल थोडासा पाऊस पडला होता आम्ही गेटवर आल्यानंतर. तर अशा पद्धतीने आम्ही सफारी करत पुढे चाललेलो आहेत आणि बघूया आता पुढे आज आर्चीचं दर्शन आणि तिच्या या पिलाचं दर्शन व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. या ठिकाणी आता आल्यानंतर आपल्याला एक पानवटा बघायला मिळतोय. हा कृत्रिम पानवटा तयार केलेला आहे आणि याबरोबर या ठिकाणी एक मचान दिसतंय. आणि तुम्ही आता इथली जरा जंगलाविषयी माहिती सांगा.
सर, हा जो जंगल आहे ना, एकशे अठ्ठेचाळीस स्क्वेअर किलोमीटर एवढा आहे.
हां. हम्म,
यात आपल्याला nilgai, spotted deer, wild boar, chinkara, blackbuck, porcupine, sloth bear, leopard, wild dog आणि सांबर डिअर हे अशा प्रकारे आपल्या जंगलात प्राणी दिसतात सर.
हम्म.
सर, आपल्या इथे टिपाई देवीचं मंदिर आहे आणि त्या देवीच्या नावावरूनच हे टिपेश्वर नाव पडलेलं आहे.
हो, टिपेश्वर नाव पडलेलं आहे.
मुख्य गाव म्हणजे जंगलाच्या मध्ये असणारं जे गाव होतं ते टिपेश्वर होतं आणि त्याच्यानंतर नं- समोर गेल्यानंतर अजून पुन्हा एक अ, मारेगाव म्हणून गाव होतं, त्याचं पण पुनर्वसन झालेलं आहे.
टिपेश्वर होतं. हम्म, हम्म. आणि मग या सगळ्यांचं पुनर्वसन झालेलं आहे बाहेर कुठंतरी.
हो.
हां. ड्रायव्हर साहेब प्रवीण, हे प्रवीण आहेत गाईड आणि तुम्ही प्रकाश.
हा, मी प्रवीण.
तर तुमची थोडक्यात ओळख सांगा, तुमचं गाव कोणतं
मी प्रकाश फरचाके. माझं गाव.
आणि तुम्ही किती दिवस हा व्यवसाय करताय?
मी सात वर्ष झालं सर.
सात वर्ष झाली. ठीक, धन्यवाद. तर आम्ही आतल्या बाजूला आलेलो आहोत आणि अजून सध्या कुठली हालचाल किंवा कॉल नाही. आता हे नेहमीचे अनुभवी गाईड आहेत, तर त्यांच्या माहितीनं आपल्याला काय इथं आज दर्शन होते तेही आपण बघूया. अजून काय तुम्हाला याशिवाय माहिती सांगायची आहे काय? पक्ष्यांचा आवाज येतोय, पक्ष्यांचा किलबिलाट फार मोठ्या प्रमाणात.
हा हा जो किलबिलाट सुरू आहे सर, हा जंगल जंगल बॅ बॅबलर म्हणून बर्ड आहे.
हां हां हां, जंगल बॅबलर,
हा, याला सातभाई पण म्हणतात.
सात भाई, बरोबर.
हा.
आणि हा जो पेरदेवा पेरदेवा असा आवाज येतो आहे, हा ब्रेन फिवर पण म्हणतात त्याला.
हो हो. काय काय?
ब्रेन फिवर किंवा कॉमन हॉक कुक्कू.
हां हां, कॉमन हॉक कुकू.
हा, म्हणजे आपल्या शेतकऱ्याचं कसं आहे.
नाही, आमच्याकडे आहे, आमच्या शेतात आहेत.
हो का?
तर ह्या अशा प्रकारचं जंगल दिसतंय आणि ही जी पांढरी झाडं दिसत आहेत ह्या पांढऱ्या,
हे पांढरे झाड सर धावडा म्हणून वृक्ष आहे.
हां हां.
हा, त्याचा डिंक वगैरे आपल्याला खायला यूज करतो आपण बघा.
आणि इथे एखादं महूचं झाड आहे काय?
हा, हे चारोळीचं झाड आहे सर. हे जे हिरवं दिसतोय ना, हा का काळसर खोड, हा चारोळी, याचे फळ आपल्याला खायला मिळतात, आधी मिळायचे खूप.
हां हां, चारोळे. हां, हो हो, चारोळे. हां, हिरवं, हिरव्या रंगाचं, पूर्ण हिरवं.
हा, हे हे हिरवं.
तर आणि या ठिकाणी एक मोठा वारुळ आहे. अर्थात वारुळ आपल्याला सगळीकडेच ग्रामीण भागात शेतात बघायला मिळतो. तर या ठिकाणी आम्ही येऊन थांबलोय आणि यानंतर आता गाईड आणि ड्रायव्हर जे निर्णय घेतील त्यांच्यानुसार त्यांच्या माहितीनंच मार्गदर्शनाखालीच आपण पुढची सफारी चालू ठेवणार आहोत. गाडीच्या पुढच्या बाजूनं आपण साईडनं हे दृश्य घेतोय आणि या ठिकाणी हे जे आहेत ते छोटे छोटे नाले आहेत, पण हे पाऊस अजून झालेला नाही आणि पावसाळ्यानंतर हे प्रवाहित होत असतील. आणि पावसाळ्यात सफारी चालू असते का आपली?
नाही सर, बंद.
किती ते किती बंद असते?
हा सर, जुलै ते ऑक्टो सप्टेंबर पर्यंत.
जुलै म्हणजे जुलै जुलै एक जुलैपासून बंद असते का?
हो, एक जुलै.
तर असे हे वेगवेगळे जंगलातल्या झाडांचे प्रकार बघत आपण पुढं चाललेलो आहोत. आणि या ठिकाणी बहुतेक हे तुमचे वन विभागाचीच
हा, प्रोटेक्शन कॅम्प आहे सर हे.
प्रोटेक्शन कॅम्प आहेत. तर समोरच्या बाजूला वन विभागाचा प्रोटेक्शन कॅम्प आहे आणि या ठिकाणी त्यांचे जे कर्मचारी आहेत ते चोवीस तास वनांचं आणि वन्य प्राण्यांचं किंवा वनसंपदेचं रक्षण करण्यासाठी काम करतात. तर त्यांचंही आपण मनापासून सगळ्यांनीच कौतुक आणि अभिनंदन करायला पाहिजे. हा समोरच्या बाजूला जो पक्षी दिसतोय तो मोर आहे आणि हा आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. आणि या बाजूला पूर्ण हा रानडुकरांचा कळप आहे. हे किती मोठ्या प्रमाणात पळत चाललेले आहेत. कदाचित याच्या पाठीमागं एखादा मोठा प्राणी असू शकतो. तर अशा पद्धतीनं हे रानडुकर सगळे जे आहेत ते मोठा कळप आहे अगदी, तो पळत गेलेला आहे आणि पाठीमागे एक सफारी थांबलेली आहे आणि आम्ही हळूहळू पुढे निघतो. हे जे मार्किंग समोर दिसतंय, एक ढीग दिसतोय, तो कशाचा आहे?
हा कंपार्टमेंट मार्किंग आहे सर. जो एरिया असतो ना डिपार्टमेंट, ते डिवाइड केलेलं आहे.
हां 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 बरोबर. अजून समोरच्या बाजूला रानडुकर दोन दिसत आहेत आपल्याला, ते इकडे थांबलेले आहेत. बाकीची त्यांची जी फॅमिली आहे किंवा मित्र कंपनी आहे ती पुढे पळून गेलेली आहे.
आणि हे सगळे रस्ते असेच आहेत इकडं. पलीकडच्या बाजूला काही शेतं दिसत आहेत का समोरच्या बाजूला?
हा, हे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे सर. आपलं हक्क जे आहे जंगलाचं.
हां हां, हे समोर तिथं कुंपण दिसतंय.
हं.
मग या कुंपणाच्या बाहेरच्या बाजूला वाघ वगैरे जातात का कधी कधी?
जातात सर, सगळेच प्राणी जातात.
हां हां हां. या ठिकाणी एक छोटा पक्षी असा उडून गेलेला आहे. आणि हे जंगल जे आहे ते सध्या पूर्ण उघडं दिसते, त्यामुळं आपल्याला प्राणी सहजासहजी बघायला मिळतील. आणि अशा पद्धतीचं हे जंगल आपण पुढं पुढं जंगल बघतच पुढं चाललेलो आहे. काही झाडं पूर्णपणे पानगळ झालेली आहेत आणि पाऊस पडल्यानंतर ही झाडं परत हिरवीगार दिसतील. तर अशा हे जंगलातून आपण इतर प्राण्यांच्या शोधासाठी निघालो आहोत. तर आम्ही सफारीसाठी जात असताना आणि पाठीमागच्या बाजूचं जंगल पण दिसतंय आणि समोरच्या बाजूला सूर्योदय झालेला आहे. तर हा सूर्योदय आपल्याला इथून दिसेल. थोडंसं या ठिकाणी काही हिरवीगार झाडं आहेत आणि ही जे जंगल आहे हे पूर्ण खाली दगडगोटे आहेत खाली मातीवरती. आणि हा जो आहे तर हा पट्टा आहे रस्त्याच्या दुतर्फा, हा यातलं सगळं जे गवत आहे ते जाळून स्वच्छ केलेलं आहे, कारण आग लागली तर ती पसरू नये म्हणून यासाठी एवढी काळजी घेतलेली असते. हां, इथं बाजूला शेती आहे आणि त्यामुळं हे जंगलाच्या भागात सुद्धा कुत्रे फिरताना दिसत आहेत. कदाचित यांनाही ते वाघ कदाचित खात असतील ना.
हो, बिबट खातो ना सर.
हां, बिबट्या यांची शिकार करतो. समोरच्या बाजूला नीलगाय दिसते आणि बहुतेक तो नर आहे असं वाटतंय ना इथून.
हो, नर आहे.
हां, तर नीलगाय नर आहे. समोरच्या बाजूनं हे कुत्रे चाललेले आहेत. शेजारी शेती असल्यामुळं पण यांची कधीही शिकार होऊ शकते. अर्थात हे त्यांना माहीत असल्यामुळे ते हुशार असतील थोडेफार. तर समोरच्या बाजूला नीलगाय बघून आपण पुढे निघालो आहे. डुकरांचा मोठा कळप दिसलेला आहे आणि म्हणजे या ठिकाणी वाघासाठी किंवा बिबट्यासाठी खाद्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. ही पूर्ण फॅमिलीज आहे ही जी आहे, तर पूर्णपणे रानडुकरांची फॅमिली आहे. किती मोजलीत?
अकरा आहेत.
अकरा आहेत.
समोरच्या बाजूला सूर्य हा डोंगरावरती आलेला दिसतोय आणि सकाळचे हे दृश्य अतिशय सुंदर आहे. तर याच अशा सुंदर वातावरणात आम्हाला वाघाचं दर्शन व्हावं ही सकाळ सकाळी टिपेश्वर अभयारण्यात टिपेश्वर देवाकडे प्रार्थना. ठिकाणी अजून एक पानवटा बघायला मिळाला आणि सोलर पंप चालू आहे. पानवटा पण सध्या अजून कुठलाही प्राणी पा पानवट्यावरती आलेला दिसलेला नाही. तर या ठिकाणी आमच्या गाईडनी आणि ड्रायव्हरनी गाडी थांबवलेली आहे. त्यांना कदाचित माहीत असेल की या ठिकाणी पाणी पिण्यासाठी प्राणी येत असतात. वरून येणारे जे साधारणपणे एक तीन चार गाड्या आहेत आणि यांच्याकडे कदाचित काय माहिती उपलब्ध होते का हे बघूया. पगमार्क पण सध्या उपलब्ध दिसलेले नाहीत, त्यामुळे पानवट्याकडे ह्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि पाठीमागनं अजून एक दोन गाड्या आलेल्या आहेत. तर आम्ही थोडंसं पुढं जाऊन येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पानवटा आहे आणि पानवटा जे आहे ते बोर घेतलेले आहेत, बोरवेल घेतलेले आहेत आणि या ठिकाणी हे बोरवेल जे आहेत ते सोलरवरती चालू आहेत. आणि ज्या ठिकाणी पानवट आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मचान आहे, म्हणजे जंगलातले जे वनकर्मचारी आहेत त्यांना काम करणं किंवा टेहळणी करणं हे सोपं जावं म्हणून ही सगळी सोय करण्यात आलेली आहे. आणि असा हा पूर्णपणे जंगल परिसर आणि सूर्य आता वरती आलेला आहे, तर तोही आपल्याला दिसतोय. तर पूर्ण जंगल परिसर असा आहे. समोरचा जो पानवट आहे त्या ठिकाणी आम्ही येऊन थांबलेलो आहे आणि सगळ्या सफारीच्या गाड्या या ठिकाणी येऊन थांबलेल्या दिसत आहेत. आणि समोरून दिसणारं हे जे जंगल आहे ते पूर्णपणे जंगल परिसर. हा भाग थोडासा पाण्याचा असल्यामुळे या भागातलं जंगल जे आहे ते हिरवं दिसतंय. आणि आम्ही पूर्ण परिसर हा रेकॉर्ड करून घेतोय. तर या ठिकाणी वाघ पानवट्यावर येण्याची वाट बघत आम्ही थांबलेलो आहोत आणि काय परिस्थिती होईल हे आपल्याला थोड्या वेळात समजेल. समोरच्या बाजूला मोर आहे आणि या ठिकाणी वाघ आहे, पण तो दिसत नाही अजून. आम्ही वाघाला पाहिलेले नाही, परंतु वाघाने आम्हाला निश्चित पाहिलेले आहे. जंगलाची भाषा हीच असते, त्यामुळं वाघ कुठे दिसेल हे पाहण्यासाठी प्रत्येकाचीच धावपळ चालू आहे, पण या ठिकाणी काय नाही तो, म्हणजेच आम्हाला वाघ आतापर्यंत तरी दिसलेला नाही. आता सगळ्याच सफारीच्या गाड्या पुढच्या दिशेने चाललेल्या आहेत आणि आम्हीही पुढे चाललेलो आहोत. पुढच्या बाजूला भरपूर सफारीच्या गाड्या थांबलेल्या दिसत आहेत आणि या ठिकाणी काहीतरी हालचाल आहे.
काय गेला?
कुठे गेले?
कोणता कोणीकडे गेला म्हणते रे?
इकडच्या आतल्या बाजूला गेलेलं आहे असं समजलेलं आहे, पण आम्हाला दिसलेलं नाही आणि दिसल्याशिवाय काहीही खरं नाही. या भरपूर गाड्या या ठिकाणी येऊन थांबलेल्या दिसत आहेत. यात कुठेही काही हालचाल नाही किंवा कोणत्याही प्रकारचा कॉल नाही, त्यामुळे अजून तरी काही निश्चित सांगता येत नाही. समोरच्या बाजूनं मोरानं पिसारा फुलवला तर परत बंद केला आहे.
चालू आहे.
समोर जे आहेत ते आमच्या तिथंच टिपाई रिसॉर्टवर थांबलेले जे आहेत ती गेस्ट मंडळी आहेत आणि आपण पुढं जायचा निर्णय घेतला आहे.
आता जावा आहे पण
तर या ठिकाणी आपण त्यांच्याजवळ जातोय आणि
दिसलं का नाही काय माहिती.
अजून अजून आम्हाला वाघ दिसलेला नाही, पण तुमची भेट झाली.
आम्हालाही अजून वाघ दिसलेला नाही.
तर समोरच्या बाजूला सगळ्या जिप्सी पाठीमागं आहेत आणि तिन्ही गेटवरच्या जिप्सी एका ठिकाणी आलेल्या दिसत आहेत आपल्याला. लांबपर्यंत जिप्स्यांची रांग आहे, परंतु आपल्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी वाघ दिसण्याच्या प्रतीक्षेत सगळेच आहेत. आणि मला समोरून लांबून दुरून येणारे एक दोन जिप्सी दिसत आहेत.
काय नाही ना.
सगळ्यांची अपेक्षा.
हां नमस्ते, अजून तर काय दिसलेलं नाही, बघूया आता काय होतंय ते.
ते समोर आला रे, ते दोन गाडी इकडे आले आपल्या काय त्यावेळेस नव्हतं.
आम्ही या ठिकाणी समोर थांबलेलो आहोत आणि पाठीमागचा भाग जंगल भाग हा दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी बऱ्याचशा जिप्सी ज्या आहेत, गाड्या आहेत, त्या वाट बघताना दिसत आहेत. तर आपण या पूर्ण भागाचं रेकॉर्डिंग करून घेतोय. आणि हे जे झाड आहे हे झाड आता सध्या पूर्ण वाळलेलं दिसतंय, परंतु कदाचित हे परत पाऊस पडल्यानंतर हिरवगार होऊन जाईल. समोरून येणारे जे कर्मचारी आहेत ते वन विभागाचे कर्मचारी आहेत आणि अशा परिस्थितीत सगळे हिंस्र प्राणी पशु असतात, अशा ठिकाणी सुद्धा हे काम करत असतात. त्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. हे जे जंगल आहे ते पूर्ण बांबूचं जंगल आहे आणि काल जे आम्ही दगडांचं जंगल बघत आलो, जे या ठिकाणी दगड फार मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा ठिकाणी आपल्याला ही झाडं उगवलेली दिसत आहेत, वाढलेली दिसत आहेत. आणि हा भाग जो आहे तो खालचा खोलगट भाग आहे, दरी म्हणता येईल असा. बांबूची सगळी जी बेटं आहेत ती वाळून गेलेली आहेत. हो, हे बांबूची बेटं आता सध्या वाळलेली दिसते, ती परत हिरवी होतात का?
नाही सर, होणार नाही आता, कारण त्यांचं लाईफ खतम झालेलं आहे.
नाही ना, हे पूर्ण वाळून खराब झाले, संपलेलं आहे.
कारण एकदा फ्लॉवरिंग झाली का ते संपलं म्हणायचं.
हां, म्हणजे फ्लावरिंग झालं का परत नाही येणार.
हा,
मग आता परत दुसरी लागवड होते का आपोआप उगवतात ते?
हो, दुसरी लागवड होणार आहे.
म्हणजे नवीन लागवड डिपार्टमेंट वन विभाग करणार काय?
नाही, नवीन लागवड आता ते नॅचरली जे बिया पडतात त्याच्यावरच होणार आहे.
हो हो, हां, म्हणजे पावसात ते बिया रुजणार आणि परत जंगल वाढणार.
हम्म.
पुढे वरती.
ते जे खालच्या बाजूला मोठं होल आहे त्याच्या वरच्या बाजूला,
आणखी पुन्हा एक होल आहे, पण ते पूर्ण कव्हर झालेलं आहे.
हा, आणि ते कव्हर झालेलं दिसतंय, त्यात तू बाहेर तोंड काढून बघितल्यासारखं वाटतंय ते.
हा हा
आणि वरती एक झाडाच्या फांदीचं ठिकाण आहे.
हा.
तर हे आता आपण यात रेकॉर्डिंग करतोय, हे कदाचित आपल्याला मोठ्या स्क्रीनवर दिसलं तर दिसू शकेल. ह्या हिरव्या झाडाच्या म्हणजे पळसाच्या झाडाच्या वरच्या बाजूला एक जे पाठीमाग झाड आहे त्याच्यावरती होल दिसतंय, ते होलच्या वरती एक छोटंसं होल आहे. तर त्या ठिकाणी ते काय नाव आहे त्याचं स्पेसिसचं?
Indian scops owl, scops owl.
Indian scops owl.
हम्म.
तर हे आपण रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि प्रयत्न बघू आपण, दिसलं तर दिसलं, नाहीतर आम्हाला डोळ्यांनी दिसलेलं आहे. कारण या लेन्स म्हणजे कॅमेऱ्याची जी कॅपॅसिटी आहे ती छोटी आहे. समोरच्या बाजूला रानडुकरांचा जो मोठा कळप आहे तो इथं आम्हाला दिसला आहे. आज फक्त रानडुकरांचं दर्शन झालेलं आहे आणि हा कळप जवळजवळ तीस चाळीस डुकरांचा आहे आणि गाडी आली का ते पळून चाललेले आहेत आतल्या बाजूला. पण फार मोठा ग्रुप आहे हा. निदान हे दिसतंय यात सुद्धा समाधान मानायला हरकत नाही, कारण जंगलातले सगळेच प्राणी आपल्यासाठी मौल्यवान असतात आणि यामध्ये हे इकडे दिसत आहेत
हा वाघासाठी खूप महत्त्वाचा प्राणी आहे सर, कारण शक्यतो हाच प्राणी त्याला शिकार म्हणून जास्त भेटतो.
फक्त वाघासाठी. हां, सहजासहजी सापडतात यातले
हां, आणि यांचं पॉप्युलेशन जवळपास सगळ्या प्राण्यापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे इथं या जंगलात.
हम्म.
आणि या बाजूला भरपूर पक्षी आहेत.
ए, हरिण हरिण हरिण. हा, पाठी घ्या, पाठी घ्या जरा.
हो.
घ्या पाठी.
या ठिकाणी जरा
समोर समोर. हा हा, बस बस बस, तिथं त्याच्यामध्ये
तो मध्ये आहे.
हां, मला दिसतच नाही ना. हां, दिसलं दिसलं.
त्याच्यामध्ये.
हां, समोरच्या बाजूला आहे.
हो, दिसलं दिसलं.
आता पहिला प्राणी जो आहे तो
पुढे घे.
स्पॉटेड डिअर आणि त्याच्या पाठीमागे पिल्लो आहे, स्पॉटेड डिअर आहे.
तिसरं पण आहे. हम्म.
तो पुढच्या बाजूला नर दिसला
तिसरंही दिसलं.
आणि त्याच्या पाठीमागे तिसरं चाललेलं आहे.
छान बघतोय आपण.
तोही नरच आहे असं वाटतंय बहुतेक. वरती शिंग दिसत आहेत.
ही फिमेल आहे सर.
फिमेल आहे.
हां,
हम्म.
तर इथं थोडीशी मुवमेंट मला किंवा हालचाल दिसली. आणि या ठिकाणी हे जे पक्षी आहेत ते जंगल बॅबलर आहेत का कोणते आहेत हे? हे समोरचे बा बॅबलरच आहेत ना?
हो.
हां, कारण त्यांचा कालवा चालू आहे आणि समोरच्या बाजूला हरणं गेलेली दिसत आहेत. हे जे जंगल आहे ते अतिशय सुंदर जंगल आहे आणि सध्या उन्हाळा असल्यामुळं ते पूर्णपणे वाळलेलं आहे, परंतु ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळेस ते अतिशय सुंदर आणि हिरवंगार देखणं असे दिसेल आणि ते सगळ्याच तेथील अधिवासात असलेल्या प्राण्यासाठी चारा आणि सगळंच जे काय असेल ते नैसर्गिक खाद्य त्यांना उपलब्ध करून देईल. जंगलात जे खालच्या बाजूला दगड धोंडे दिसत आहेत आणि वाळलेले गवत दिसतंय, यात सुद्धा सौंदर्य आहे आणि हे सौंदर्य बघण्यात जे एक वेगळी मजा असते ते त्याच ठिकाणी गेल्यावर आपल्याला अनुभवता येते. आणि म्हणून आपण कोणत्या ना कोणत्या निमित्ताने असे जंगल सफारी किंवा जंगलात फिरलं पाहिजे. या ठिकाणी आम्हाला पगमार्क दिसलेले आहेत आणि ते पगमार्क आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ते पगमार्क वाघ वाघाचेच आहेत, मोठे आहेत ना.
भेटलेच आहेत का?
मोठे हे इथं पण आहे
हम्म, गोल पगमार्क आहेत.
तर हे पगमार्क आपल्याला इथं दिसत आहेत.
गोलवाले.
हे पगमार्क आपण इथून घेतोय.
पुढेही दिसते ते दगडात.
पुढं आहेत की दगड आहेत तिथं आहेत आणि इथं पण आहेत या वाळूच्या ठिकाणी.
हो.
आणि हा इथून त्या दिशेला गेलाय ना तो वाघ.
हम्म.
इथं इथं पण आहे मागच्या बाजूला.
इथं आहेत पण ते दिसत नाहीत एवढे क्लिअर, पण ह्या दगडा ठिकाणी दिसत आहेत.
हम्म.
आणि ह्या पुढच्या दिशेला गेलेला वाघ आहे.
या काळ्या झाडात या या वरचं तोंड आहे बघा.
हो.
हां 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 वरती वरती झाडात आहे, होलमध्ये.
बोल मध्ये.
हां वरती तोंड काढलेलं आहे बाहेरच्या बाजूला. वा, काय राव तुमचं किती छान. तुम्ही काय दररोज तिथंच असते का? तिचं घर आहे काय?
नाही, एवढ्यात राहत सर ते.
हां, म्हणजे पण काय किती ह्या निसर्गाचे चमत्कार आहेत की झाडात तिनं किती सुरक्षित अशा ठिकाणी घर बनवलेलं आहे. तर निसर्गात प्रत्येकाला जगण्याचे एक वेगळं ठिकाण दिलेलं असते. त्यापैकी ह्या घोरपडीनं त्या झाडाच्या तिथून तोंड बाहेर काढलेलं आहे आणि ते आपल्याला घोरपड या ठिकाणी बघायला मिळाली. तर आमचे गाईड प्रवीण आणि प्रकाश यांचे खरंच मनापासून कौतुक. तू तुम्ही नेहमीच ह्यात काम करता, पण ह्या गोष्टी तुम्ही बघून दुसऱ्यांना दाखवणं हे पण महत्त्वाचं आहे. ते फार चांगलं काम आहे, तुमचं कौतुक. समोरच्या बाजूला हा टकाचो आहे, समोरच्या झाडात बसलेला आहे.
हो, इकडे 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 उडाला.
इकडे एक आला बघा, वरती आला. जे वानर आहेत आणि ते त्यांच्या पिल्लासोबत मस्ती करताना मोठी आहेत, तर ते दिसतंय तिथं भरपूर पिल्लं आहेत. तर असे हे जंगलातले एक आगळं वेगळं ठिकाण. यांचा आज काही कॉल आलेला नाही. हां, झाडावर पण भरपूर पिल्लं आहेत, वरती पण आहेत, इकडं आहेत. चला, समोरच्या झाडावरती ईगल पक्षी हा आपल्याला बसलेला दिसेल. तो कोणता आहे काय?
तुरेवाला सर बघ, क्रेस्टेड सर्पेंट
तुरेवाला, क्रेस्टेड सर्पेंट ईगल.
हम्म.
तर तो पक्षी त्या ठिकाणी समोर बसलेला आहे आणि त्याचं खाद्य असतं ते जमिनीवरनं सरपटणारे प्राणी, त्यामध्ये साप वगैरे.
स्पेशली साप जास्त.
हां,
हम्म.
तर तो सर्पेंट ईगल आपण त्याचं रेकॉर्डिंग केलेलं आहे.
साप आणि
इथं उजव्या बाजूला जे आहे तो ईगल बसलेला आहे आणि त्याच्याच त्याच्या डाव्या बाजूला त्याचं घरटं आहे वरती. तर या झाडावरती आपल्याला घरटं दिसतंय आणि तो इकडच्या बाजूला बसलेला आहे. म्हणजे घरट्याजवळ तो आहे. कदाचित घरट्याचं संरक्षण करत असेल, पिल्लं किंवा अंडी असू शकतात. आता त्याचा वेणीचा हंगाम कधी आहे ते सांगता येत नाही.
शक्यतो पिल्लेच असायला पाहिजे सर आता.